नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. हा, सावलीला गेले की थंडी, उन्हामध्ये आलं की ऊन लागतंय. हे पहा, आपण कुठे आलेलो? आपण गार्डनमध्ये आलेलो आहोत. छोट्या मुलांच्यासाठी असं वाटतं की पुन्हा एकदा लहान व्हावा आणि ह्याच्या सगळ्या ह्याचा अनुभव घ्यावा. पण हे सगळा हा अनुभव घेण्यासाठी ना लहान व्हावं लागतं. लहानपण दे रे देगा देवा मुंगी साखरेचं हवा. कधी आपण लहान व्हावं आणि कधी असं एकदा आपण लहान असलं की असं वाटतं आपण मोठं होऊ, मोठं होऊ. पण नाही, मोठं झाल्यावर लहान होता येत नाही. हा सगळा अनुभव घ्यायचा असेल ना, ह्याच्यासाठी आपल्याला लहानच व्हावं लागतं. आता जर आपण इथे बसलो तर लगेच बसून देतील का आपल्याला? नाही बसून देणार, पण लहान मुलांना देतात ना. छोट्या मुलांचं गार्डन, पण गार्डनमध्ये कोणीच नाही. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत त्याच्या आधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.